नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आता होळी आलेली आहे, त्यानिमित्ताने मी इथं नैवेद्यासाठी पुरणपोळीचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि यात काही टिप्सही सांगितल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आवडला तर मला कमेंट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. चला आपण रेसिपीकडे जाऊया. इथे 2 वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, ते उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ही धुतलेली डाळ टाकायची आहे आणि जरा हलवून घ्यायचं. आणि ही डाळ उकळल्यानंतर हे असं वर फेस येतो, तो सगळा फेस असा काढून टाकायचा आहे. डाळ चांगली उकळल्यानंतर आता ही आपण फेसवरचा काढून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा, अर्धा चमचा हळद घालायची आहे. जास्त हळद इथे घालायची नाही, हळद जास्त झाली तर पोळ्या आपल्या काळपट उठतात, त्यामुळे हळद जास्त घालायची नाही पुरणात, थोडीच हळद घालायची. आता याला झाकण लावून एक 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजलेली आहे. आता कुकर आपण खाली उतरून थंड करायला ठेवूया. तोपर्यंत पोळ्यांसाठी कणिक मळून घेऊया. जेवढी तुम्ही डाळ घेतलेला आहात तेवढीच इथे कणिक घ्यायची, चाळून घ्यायची. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्यामध्ये कच्चे तेल एक मोठे 2 चमचे घालायचे, टेबलस्पून 2 टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घेऊन कणिक मळायची आहे. ती कशी मळायची हे आपण पाहूच आता. हे तेल घातलेलं आहे, सगळं हलवायचं आणि हातानेच असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि मऊसूत अशी कणिक मळायची आहे. जरा पाण्यात हात बुडवायचा, परत कणिक मळायची. हे असं करत करत कणिक मऊसूत मळायची आहे. मध्ये जरा अशी कणिक मरदायची, परत उचलून अशी आपटायची. मळत मळत असं मध्ये तेल घ्यायचं, तेल घेऊन आणि कणिक परत मळायची आहे. जेवढी तुम्ही कणिक मरदाल तेवढी पोळ्या अशा मऊसूत अशा होतात. आजची पोळी जर उद्या खाल्ली तर ती तशीच मऊसूत राहते. हे असं करत करत कणिक मळायची आहे. हे बघा, अशी तार धरायला पाहिजे कणकेला, एकदम मऊसूत अशी कणिक मळून घ्यायची. चपातीपेक्षा तो पातळ कणिक मळायची. आता ही कणिक दुसऱ्या भांड्यात काढून ठेवूया. भांड्याला तेल लावायचं थोडं आणि यामध्ये ही कणिक काढून ठेवायची. ह्याच्यावरही 2 चमचे तेल ओतायचं. शिजवलेले कणिक झाकून बाजूला ठेवायचे. आता कुकर गार झालेला आहे. डाळ पाहू आपण शिजले का.
डाळ चांगली आहे बघा, डाळ चांगली शिजलेली आहे, सगळी फुटते डाळ, एकदम छान डाळ शिजली आहे. आता यामध्ये कट थोडासाच राहिलेला आहे, डाळ तर चांगली शिजले. ह्याच्यामध्ये जरा अजून आपण थोडं पाणी उकळून घालूया. ही डाळ चांगली शिजलेली आहे त्यामुळं पाणी घालून परत आपण उकळणार नाही आहोत, कारण अजून उकळली तर डाळ सगळी त्यात फुटून जाईल. जर तुमची डाळ जरा अर्धकच्ची राहिली तर ह्यात पाणी घालून खळाखळा उकळायचं आणि कट काढायचा. आता हा कट आपण चाळणीमध्ये काढूया. चाळणीमध्ये काढून एक 10 मिनटं असं ठेवायचं आहे. चाळणीमध्ये का काढायचा? चाळणीमध्ये सगळा कट असा निघतो आणि नाही जर आपण चाळणीमध्ये काढून आपण ताट लावून जर काढलं तर त्यात पाण्याचा अंश राहतो आणि गूळ घातल्यानंतर खूप आपल्याला आठवावं लागतं. त्यामुळे चाळणीमध्ये काढून एक 10 मिनटं गळलं की गूळ घालून आटवायला लागत नाही. आता इथे गूळ मी 2 वाट्या डाळ आहे, इथे 1 वाटी गूळ घेतला आणि 1 वाटी साखर घेणार आहे. तुम्ही 2 वाट्या गूळ घातला तरीही चालेल. निम्मी साखर निम्मा गूळ घातला की पुरण आपलं लवकर आटतं. यामुळे मी इथं 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही 2 वाट्या गूळ घातला तरीही चालेल. आता हे गॅसवर मी आटवायला ठेवलेलं आहे. हे चांगलं आटवून घ्यायचं आहे. ह्याला सारखं हलवत राहायचं, नाही तर खाली करपतं. आता हे पुरण आटवण्यासाठी इथे आणखीन एक टीप आहे, ती म्हणजे पुरण आटवायला असं पसरट भांडं घ्यायचं, एखादी मोठी कढई वगैरे, त्यामध्ये पुरण आटवायचं म्हणजे हे लवकर आटलं जातं. जर तुम्ही भांडं घेतलं तर त्या भांड्यामध्ये लवकर पुरण आटत नाही, त्यामुळे तुम्ही पसरट कढई किंवा पसरट एखादी बुट्टी असं घ्यायचं. आता हे बघा, पुरण आपलं आटत आलेलं आहे. पुरणामध्ये 1 चमचा वेलची पूड घालायची आणि 1 चमचा जायफळची पूड घालायची. ह्याच्याऐवजी तुम्ही सुंठ मिऱ्याची पूड घातली तरीही पुरणाला चांगली चव येते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. परत हे चांगलं हलवायचं आहे. आता पुरण आपलं होत आलेलं आहे. आता पुरण हे झालं हे कसं ओळखायचं, तर आपण जो चमचा हलवायला घेतो उलातनं वगैरे, तर ते असं उभं यामध्ये राहिलं आणि ते नाही पडलं तर समजायचं पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता आपलं पुरण तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि पुरण बारीक करून घेऊया. पुरण बारीक करण्यासाठी ही पुरण बारीक करायची चाळण घेतलेली आहे. गरम गरम असतानाच पुरण बारीक करायचं, गार होऊ द्यायचं नाही. गरम असताना पुरण बारीक केलं की पटपट बारीक होतं, ही एक टीप आहे.
चाळणीमध्ये पुरण थोडं काढायचं आणि एक पेला घ्यायचा. पेला घ्या किंवा एखादी वाटी घ्या, नाहीतर तांब्या घ्या आणि एखादा पेला घेऊन हे असं पुरण याच्यामध्ये बारीक करायचं आहे. हे बघा, पुरण याप्रमाणे बारीक झालेलं आहे. आता हे पुरण गार करायला ठेवायचं. गार झाल्यानंतर हे पुरण वापरायचं आहे. एक पोळपोट घ्यायचं आहे. कणिकसुद्धा चांगली आपली भिजलेली आहे. पुरण गार झालेलं आहे. तवा तापायला ठेवूया. कणकेचा एक गोळा घ्यायचा. तेव्हा कणिक अशी मऊसूत अशी झाली पाहिजे, अशी तार धरली पाहिजे. एक गोळा घेऊन पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे थोडा आणि अशी त्याची पारी करायची आहे आणि पुरण घ्यायचं आहे थोडं, जास्त पुरण घ्यायचं आहे आणि असं हे उंडा भरायचा आहे. अशा पद्धतीनं उंडा भरायचा आहे. आपला उंडा भरून झाला आहे. पिठात घोळवून घ्यायचा आहे उंडा आणि हातानं जरा असा दाबायचा. अगदी अबदार अशी पोळी लाटायची आहे. पोळी तुमची अजिबात फुटणार नाही. आणि अशी फिरवून फिरवून लाटायची पोळी, म्हणजे कडेपर्यंत पुरण जातं. थोडी फिरवून लाटायची, पीठ घ्यायचं थोडं, परत पोळी लाटायची. जेवढी तुम्ही पातळ कराल तेवढी पोळी पातळ होते, पण इथे जास्त पातळ नाही करायचे आणि एकदम जाड पण नाही ठेवायचे. हे बघा, पोळी लाटून झालेली आहे. तवा इकडे तापलेला आहे. आता तव्यावर आपण पोळी टाकून भाजायची आहे. आता इथे असे बुडबुडे यायला लागले की पोळी परतून घ्यायची. पोळी कशी बघा टम्म फुगते. आता एकीकडे तेल लावून घेऊया. सगळीकडे तेल चांगलं लावून घ्यायचं आहे. आणि परत पोळी उलटवायची आहे. तेव्हा कशी पोळी फुगली.
असे दोन्ही साईडकडून ही भाजून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या करून घ्यायच्या आहेत. खमंग, खुसखुशीत, लुसलुशीत अशा पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.